अरे या सरकारचं काय? येळकोट, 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 येळकोट! अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे! येळकोट, येळकोट!
आता काय करा?
होणार नाही. व्हायलाच पाहिजे. जोपर्यंत होणार तोपर्यंत आम्ही हलणार नाही इथून. कोणी काही म्हणलं तरी हलणार नाही. किती वेळेस माघार घ्यायची, किती वेळेस हे करायचं, प्रत्येक वेळेस होणार नाही.
संदीप,
मीडियावाल्यांनी लक्षात ठेवा, मीडियावाल्यांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. विद्यार्थी मित्रांनो, आज 70 वर्षापासून प्रशासन आम्हाला खेळात ठेवत आहे. आमचा गोरगरीब विद्यार्थी, आमचा नागरिक, आमचा भाऊबंधू आरक्षणासाठी आत्महत्या करतोय. या ठिकाणी प्रशासन लक्ष देत नाही. वेळोवेळी मोर्चा काढला, वेळोवेळी आंदोलन केलंय, आम्ही आमचा जीव सुद्धा देतोय, तरी सुद्धा प्रशासन याकडे लक्ष देत नाही. आजकाल माझ्या भाऊबंधूंनी आरक्षणासाठी आपला जीव दिला, तरी सुद्धा त्या ठिकाणी कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, त्या ठिकाणी गेला नाही. या ठिकाणी मी या गोष्टीचा निषेध करतोय. या ठिकाणी सांगू इच्छितो की मुख्यमंत्री सुद्धा दुजी भूमिका घेत आहेत. या ठिकाणी तो त्या समाजाचा असेल तर त्याला जास्त जवळीक देत आहे, ज्या समाज त्या समाजात नाही त्यांना वेगळी वागणूक त्या ठिकाणी देतात. या ठिकाणी मी सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये आमचा धनगर समाज त्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, खेड्या खेड्यामध्ये त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. त्या ठिकाणी रोषणी रस्त्यावर उतरल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. धन्यवाद.
आपण
3 दिवसापूर्वी आपल्या काय म्हणणं आहे?
तुम्ही बोला. हा, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
तुम्ही बसून घ्या एकदा. समोर बोलतील ना तुम्ही, तिकडे जाऊन नका बोलू.
इकडे इकडे.
नाही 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 नाही. आता एक काम करा, आमची तुम्ही आम्ही थांबवलो तुम्ही आम्हाला थांबवलं ना, त्यांनी इथे यायला पाहिजे.
आम्ही इथं लावतो.
तर मग आम्ही इथं फाशी घेतो.
बस.
काही अडचण नाही याच्यात.
त्यांनी द्यायला पाहिजे.
काहीच अडचण नाही. आता आम्ही फाशी घेतो इथे.
आता नाही, आता तिथून.
बस.
बाहेर आलो मी आता.
किती तहसीलदार नाही आला तिथं, तहसीलदार नाही आला तिथं.
तुम्हाला काय फाशी द्यायची ना, आम्ही इथं फाशी घेतो, काय अडचण नाही. आता एक तिथं त्यांनी
बाहेर
खाली बसून घ्या एकदा. तुम्ही खाली बसून घ्या.
जे आमचा मुलगा शहीद झाला ना, त्याच्या घरी एका प्रशासन केला नाही कोणी.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
आता मी इथं आलो, आम्हाला घरी दिसू देत नाही.
इथं यायला पाहिजे.
3 दिवसापूर्वी 21 वर्षाच्या तन्ना बाद मुलांनी धनगर समाजाची एसटी अंमलबजावणीसाठी आत्महत्या केली आणि तरी या सरकारला लाज वाटत नाही. हे सरकार जातीवादी सरकार आहे. हे सरकार दुजाभाव करतं आणि धनगर समाजाने गांभीर्याने घेत नाही. का घेत नाही? कारण धनगर समाजाने झोपेचं सोंग घेतलेलं आहे. आपले जे बाकी धनगर समाज घरी घरी बसलेले ना, त्याचा परिणाम हा. अरे पेटून उठा. किती लोकांच्या बळी घेणार तुम्ही? किती लोक मारणार अजून? किती लोकांना मारायचा अजून? अहो, या समाजात सरकारला काय घेणं देणं नाही. तुम्ही एक मारो, 10 मारो, 50 मारो, अख्खा धनगर समाज मेला तरी हे गेंड्याचे कातडीचे बसलेले यांना फक्त राजकारणासाठी आणि सत्तेसाठी हे करत असतात.
गेले मराठ्यासाठी, मराठ्यासाठी वेगळा न्याय
त्याच्यामुळे यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही. आणि 2014च्या पहिल्या कॅबिनेटमध्ये
म्हणजे तुम्ही मराठ्यासाठी तेच जातो.
धनगर समाजाला आरक्षण ठेवा म्हणून धनगर समाजाला फुल ताफा मारून त्यांनी मतदान घेतलं आणि 10 वर्ष झाले, 10 वर्ष, 10 वर्ष झाले आपली नोंद असताना सुद्धा आपल्या धनगर आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही.
गेलं अधिकारी काय फार याच्यातले तुम्ही लोक उभा, तुम्ही लोक उभा आणि ते काय फार याच्यातले.
बाकी सभा तुम्ही नोंदणी काढत बसतात, हे धनगर समाजाला अडचण नाही त्याची पण. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमची नोंद केलेली संविधानमध्ये, तरी तुम्हाला आमची नोंद दिसत नाही. अरे हे सरकार हे बहिरबी आंधळबी आहे, हे भामटा सरकार आहे. आणि हे एकनाथ शिंदे सर्वात जातीवादी मुख्यमंत्री आहे. हे धनगर समाजाला हे गांभीर्याने घेत नाही. आता इलेक्शन लागलेलं आहे, इलेक्शन लागणार आहे. अरे एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार सगळे जे आहे ना राजकारणी, यांनी सुद्धा लक्षात ठेवा, यानंतर धनगर समाजाला तुम्ही गृहीत धरायचं नाही. अरे आमच्या त्यांना बांड पोरं मरणारा कवटाळत आहे का? का का अजय भाऊ रांझणे का आत्महत्या केली? का तो शिकलेला सवरच्याला माहित आहे. आज मला उद्या कुठेतरी एखाद्या प्रशासकीय आम्हाला ड्युटी लागेल.
आपल्याला शासन त्या ठिकाणी न्याय देत नाही. प्रत्येक वेळेस शासनाने आपल्याला नेहमी दारीच धरलेलं आहे. अरे आमचं एक पोरग आत्महत्या करतो आणि त्या ठिकाणी जर शासनाचा प्रतिनिधी जात नाही, फक्त आम्ही धनगर आहे म्हणून, आम्ही फक्त मागासवर्गीय म्हणून एवढा जर अन्याय तुम्हाला करत असेल तर आम्हाला सांगून टाका ना की तुम्ही महाराष्ट्रात राहू नका म्हणून. आम्ही जातो निघून, तुम्हाला जाऊ द्या महाराष्ट्र. एकासाठी एक न्याय द्यायचा, एकासाठी एक न्याय द्यायचा, हे कुठपर्यंत चालायचं?
म्हणून आपल्याला पुढचा लढा हा तीव्र लढायचा आहे. त्याची राख आज आम्ही या ठिकाणी आणलेली आहे. त्या कलेक्टरला अक्कल पाहिजे की त्यांचा अधिकार तिथे येत नाही, त्यावेळेस त्यांना काही नाही वाटलं. आणि आता म्हणते आम्ही येणार, तर तुम्ही येणार नाही ना तर आम्ही सारे सारे जाणार. मग एक बी इथं थांबायचं नाही. जेवढे तेवढे ते तेवढे तिथं कॅबिन मध्ये बसणार. 5 लोक 4 लोक नाही, सारे सारे जाते आणि सारे सारे तिथं जाऊन उभं राहते आणि साऱ्या समोर निवेदन घेतात. जे बोलायचं ते साऱ्या समोर बोलतील.
फक्त निवेदन घ्यायचं नाही, त्यांनी पुढे शासनाला कळवायचं आहे.
नुसतं निवेदन नाही, जो मुलुंड नावाचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.